नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? यूट्यूबवरच्या अमृताचे डोही या माझ्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या माझ्या एपिसोडचा विषय आहे कशी असावी वाणी, भाग तीन. कशी असावी वाणी एपिसोड तीन. आपली वाणी नुसतं बोलण्याचंच काम करत नाही, तर त्यामधनं आपली पर्सनॅलिटी ही रिफ्लेक्ट होत असते. वाणीची अधिष्ठात्री देवता बर का, अध्यात्मामध्ये वाणीची अधिष्ठात्री देवता ही अग्निदेवता मानली गेलेली आहे. अधिष्ठात्री देवता म्हणजे काय, तर वाणीच्या पाठीमागचं प्रेरक प्रकाशक तत्व म्हणजे अधिष्ठात्री देवता. या संदर्भात ऐतरेय उपनिषदामध्ये असं म्हटलंय की अग्निदेवतेनं बर का, अग्निदेवतेनं वाणीमध्ये उतरून मुखामध्ये प्रवेश केला. पण आपली वाणी अग्निरूप झाली आहे हे आपल्याला कधी मानता येईल, तर जेव्हा एखादी व्यक्ती अगदी निष्काम भावनेनं केवळ कर्तव्य म्हणून निर्लेप मनाने काही कल्याणाचं कार्य करते, स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ त्यामध्ये न ठेवता अतिशय चांगल्या प्रेरणेनं जेव्हा ती व्यक्ती कार्य करते, बोलते, तेव्हा त्या वाणीला तेजस्विता प्राप्त होते आणि अशा वाणीला अग्निरूप ती झाली आहे असं म्हटलं जातं. याशिवाय पातंजली सूत्रामध्ये सुद्धा बर का या वाणीचं एक अजून वैशिष्ट्य सांगितलं गेलं आहे. त्यामध्ये असं म्हटलं जातं की जेव्हा व्यक्ती स्वतःमधील अहंता, अहमपणा, अहंता आणि ममता या दोन्हीचा त्याग करते आणि त्याबरोबरच त्या व्यक्तीला जेव्हा अपरिग्रह करण्याचं सुद्धा जमायला लागतं. अपरिग्रह म्हणजे काय, तर गरजेपेक्षा जास्त गोष्टींचा जेव्हा मनुष्य संग्रह करत नाही तेव्हा त्याला अपरिग्रह असं म्हणतात. म्हणजे थोडक्यात कोणत्याही गोष्टींची मनामध्ये लालसा न ठेवणं, लोभ न ठेवणं म्हणजे अपरिग्रह. त्यामुळे जेव्हा व्यक्ती अहंता आणि ममता या दोघांचा त्याग करते आणि अपरिग्रह जेव्हा त्या व्यक्तीला जमायला लागतो तेव्हा त्या व्यक्तीच्या वाणीला तेव्हा त्या व्यक्तीच्या वाणीला कथनता प्राप्त होते.
आता हे कथनतेचं सम सामर्थ्य काय आहे? तर कथनतेचं सामर्थ्य असं आहे की त्या व्यक्तीला किंवा त्या योगी साधकाला एखाद्याच्या म्हणजे समोर येणाऱ्या व्यक्तीच्या त्याचे पूर्वजन्म, आत्ताच्या जन्मातील गोष्टी आणि पुढील जन्म हे सगळं त्याला माहीत होऊ शकतं. अर्थात हे खूप मोठी उच्च अशा श्रेष्ठ स्तरावरच्या योगी साधकाची ही किमया आहे किंवा ही साधना त्याला प्राप्त होते. पण अर्थातच त्याला उच्च प्रतीची तपस्या हवी, उपासना हवी आणि उच्च कोटीची साधना त्याला करावी लागते. आता वाणीच्या बाबतीमध्ये हे सगळं ऐकल्यानंतर आपल्या मनात असा प्रश्न येऊ शकतो, अरे बापरे, वाणीचं एवढं सगळं महत्व उपनिषदांनी सांगितलंय, म्हणजे त्याचा अर्थ असा आहे का की आता मी माझ्या प्रत्येक आणि प्रत्येक शब्दा शब्दावर पहारा ठेवतच बोलायचं, जपून मापून व नीट योग्य ते भान ठेवून असंच कायम बोलायचं की काय? हा, कारण आपण आपल्या मित्रमंडळींमध्ये असतो, कुटुंबामध्ये असतो, आपले जे जीवलग नातलग असतात, मित्रमंडळी असतात, त्यांच्यामध्ये जेव्हा असतो तेव्हा अर्थातच आपण अगदी मोकळं ढाकळं मन मोकळेपणानं बोलत असतो. तेव्हा बोलताना इकडे तिकडे काहीतरी शब्द जातातच. तर त्याचा अर्थ असा नाहीये हे सगळं हवंच, कारण या मोकळ्या ढाकळ्या बोलण्यानेच आपलं आयुष्य सुंदर, सहज आणि अकृत्रिम होत असतं. त्यामुळे ते असायलाच हवं. पण एरवी मात्र समाजामध्ये वावरताना बर का, एरवी मात्र समाजामध्ये वावरताना, बोलताना याचा अवेअरनेस आपल्याला असणं गरजेचं आहे, एवढंच. शिवाय आपण म्हणतोच की नाही की आपण जेव्हा बोलत असतो तेव्हा आपली वास्तू आपल्याला तथास्तू म्हणत असते. इतकंच काय, आपली नियती सुद्धा आपल्याला तथास्तू म्हणत असते. त्यामुळे अर्थातच आपण नेहमीच वाणीची सभ्यता जपून त्याप्रमाणेच मर्यादेमध्ये वागायला हवं, तेच आपल्याला योग्य ठरेल. प्रश्नोपनिषदामध्ये काय आहे माहितीये का, आपल्यातील जे आत्मतत्व आहे, ईश्वरीय तत्व आहे, त्याला अशी प्रार्थना केलेली आहे साधकानं, त्याला अशी प्रार्थना केलेली आहे की हे देवते, माझी वाणी शुद्ध, शुभ आणि कल्याणकारी असू दे आणि केवळ माझ्या आत्मशुद्धीपुरतीच नाही बर का, तर माझ्या वाणीमुळे लोकांना सुद्धा काही चांगलं कार्य करण्याची बुद्धी माझ्या वाणीमुळे त्यांना प्रेरणा देऊ दे, त्यांना प्रेरित करू दे. आणि मग अशा या मंगल वाणीला देवाचे, दैवाचे शुभाशीर्वाद मिळतील यात काही संशय नाही. समर्थ रामदास स्वामी म्हणूनच गेले, घडो सर्वदा भक्ती या राघवाची, जळो कामना दुःख चिंता भवाची. घडो सर्वदा भक्ती या राघवाची, जळो कामना दुःख चिंता भवाची. यशश्री सदानंद कल्याणमस्तु, यशश्री सदानंद कल्याणमस्तु. तथास्तु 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 तथास्तु. तर जपूया आपण आपल्या वाणीला, सहज सुंदर करूया आपल्या आयुष्याला. Let us uncomplicate our life. तर कशी असावी वाणी भाग तीन मी इथे समाप्त करत आहे. हा एपिसोड जरी इथे संपला असला तरी सुद्धा अनेक एपिसोड घेऊन मी तुमच्या भेटीला येतच राहणार आहे. माझी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे की कृपया यूट्यूबवरील अमृताचे डोही या माझ्या चॅनलला तुम्ही शेअर करावं, लाईक करावं, सबस्क्राईब करावं, ही माझी नम्र विनंती आहे. नमस्कार.